बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या वतीने हिंगोली शहरातील गांधी चौक येथे तोंडाला काळ्या फीत बांधून बदलापूर घटनेचा निषेध करण्यात आला. तसेच या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
काल महाविकास आघाडीतर्फे उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि नाना पटोले साहेबांनी पूर्ण महाराष्ट्र आणि जे मित्रपक्ष आहेत महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. पण कोर्टानं बघितलं असेल हे फडणवीसाचंच पिल्लू आहे, जे कोर्टामध्ये जाऊन ज्या जे असे बलात्काराच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना तिथं आक्षेप घेण्यात आला आणि कोर्टाचा आदर म्हणून ते बंद स्थगित केलं. आणि आम्ही पुन्हा सर्व पक्षाच्या आमच्या प्रमुख नेत्यांनी असे आदेश दिलेत की सर्वजण आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये काळ्या फिती लावून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं पाहिलं तर अशा बलात्काराच्या घटना तुम्ही बघितला असाल, बदलापूरला जी घटना घडली, 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होते, पुण्यामध्ये घटना झाल्या, नाशिकमध्ये घटना झाल्या, काल 10 वर्षाच्या मुली अकोल्यात घटना झाली, तर या सरकारला थोडी लाज वाटत नाही. आणि ज्या लोकांनी ज्या नराधमाने बलात्कार केला त्याचं हे समर्थन करणे, त्याच्या पाठी त्यांना पाठी त्यांचं पाठ राखण करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आम्ही या माध्यमातून सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी या गोष्ट या हे स्वीकारून येणे की आपण कुठेतरी कमी पडत आहोत म्हणून यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. एकीकडे लाडकी बहीण काढायची आणि लाडकी बहीणच सुरक्षित नसली, लाडक्या बहिणीच्या मुली सुरक्षित नसल्या तर याने करायचं काय? या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला फाशी झाली पाहिजे लवकर. जसं तात्काळ यानं काल सांगितलं की तात्काळ जसं कोर्टाने निर्णय दिला की ज्या आपल्या बंदास स्थगिती दिली, तसंच या नराधमाला 4 दिवसामध्ये फाशी द्यायचं पण धाडस या कोर्टाने दाखवायला पाहिजे. तर आम्ही या कोर्टाचा आम्ही आदर करू.
असो, या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र बंद ठेवला होता. पण या शासनाने कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि हे मोडून काढण्याचं काम या ठिकाणी केलं, त्याचा निषेध म्हणून आणि त्या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधून या ठिकाणी बसलेलो आहोत. यामध्ये सर्व पक्षाचे काँग्रेसचे नानाभाऊ पटोले असोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार गटाचे शरदचंद्रजी पवार या सगळ्यांनी निर्देश दिल्याप्रमाणे या ठिकाणी सगळेजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.